आपल्याला एवढा देव करून जर काही भेटत नाही, याचा अर्थ देव म्हणलेला आहे ते आपण करत, बरोबर झाला प्रॉब्लेम सॉल्व्ह. मग आता म्हणजे आता आपल्याला जे पाहिजे ते जर पाहिजे असेल तर देवाला जे पाहिजे ते आपण करावं लागेल की नाही? मग आता इथं प्रॉब्लेम आहे. तुम्ही बघा, धर्माला आपण काय समजतोय बरं? आपण भारतीय लोक धर्मवान आहोत एकदम जबरदस्त, पण मेकॅनिकल धर्मवान आहे आपण. कसे धर्मवान आहे? मेकॅनिकल. समजून घ्या बरं का मला काय म्हणायचं ते. आपण प्रोसिजर सगळ्या फॉलो करतो. माझ्या उपदेश झाल्यानंतर बाबांनी पाच गाठ्या स्मरण करायला सांगितलं, म्हणून कसे तरी एकशे आठ पाच पट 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 ओढले, चार विशेष कपाळाला लावले की मोकळे. बरोबर आहे का? त्या प्रक्रियेमध्ये परमेश्वराचा आणि आपला संबंध एक क्षणासाठी तरी जुळतो का? आपण आत्मपरीक्षण करा.